मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणार माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय थर्टी थ्री बाय सेवन नियमांतर्गत पुनर्विकास यांनी Redevelopment. आता मुंबई विकास नियंत्रण नियम थर्टी थ्री म्हणजे तेहतीस सात हा उपकर प्राप्त इमारतींच्या पुनर्विकासाशी संबंधित आहे. Cessed building का हे विशेषतः जे मुंबई शहराचं बेट आहे यातील सहकारी गृहनिर्माण संस्था किंवा जमीनदारांनी हाती घेतलेल्या इमारतींसाठी हे महानगरपालिका किंवा पोलीस विभागाच्या मालकी इमारतींच्या पुनर्विकासासाठी सुद्धा लागू होतात. आता थर्टी थ्री बाय सेवन नियमांतर्गत अशा पुनर्विकास प्रकल्पांसाठी परवानगी असलेला फ्लोअर स्पेस इंडेक्स यानी एफ एस आय आणि इतर प्रोत्साहनांची पण रूपरेषा त्या अधोरेखित करतं. उपप्राप्त इमारती ज्या आहेत तर थर्टी थ्री बाय सेवन मध्ये प्रामुख्याने उपकरप्राप्त इमारतींच्या पुनर्विकासाला संबोधित करतं, ज्या सामान्यतः या शहरात जुन्या आणि जीर्ण झालेल्या असतात, की ज्यांना गरज आहे बाबा कोण Redevelopment करून भाडं भरतात, अगदी सामान्य छोटंसं भाडं भरतायत आणि मालकाला सुद्धा परवडत नाही. एवढ्याशा तुटपुंच्या भाड्यामध्ये तो काय त्याचे निगा राखणार. आणि त्यामुळे वया वयामुळे म्हणा इमारती वयोवृद्ध झालेल्या आहेत, पण तिथं रिपेअर्स अँड मेंटेनन्स पण त्या प्रमाणात केलं नाही म्हटल्यानंतर त्या आता मोडकळीस आलेल्या आहेत. त्यामुळे सहकार गृहनिर्माण संस्था नियमन विद्यमान भाडेकरूंच्या सहकारी गृहनिर्माण संस्थाद्वारे किंवा अश्रेणीतल्या जमीनदारांच्या किंवा उपकरप्राप्त इमारतींच्या रहिवाशांसाठी सहकार गृहनिर्माण संस्थाद्वारे पुनर्विकासाला अनुकूल अशी गोष्ट आहे. त्यामुळे थर्टी थ्री बाय सेवन नियमांतर्गत पुनर्विकास अगदी सहजगत्या करता येतो आणि यात एफ एस आय आणि प्रोत्साहन दिली जातात. सामान्यतः विद्यमान भाडेकरूंच्या पुनर्विकासासाठी पुनर्वसनासाठी आवश्यक असलेला एफ एस आय आणि प्रोत्साहन एफ एस आय किंवा एकूण भूखंड क्षेत्राच्या टू पॉईंट फाय पट जे जास्त असेल ते विशिष्ट प्रोत्साहन एफ एस आय नियमांच्या परिशिष्ट तीन मध्ये नमूद केलेले. इतर इमारती नियम थर्टी थ्री बाय सेवन मध्ये महानगरपालिका किंवा पोलीस विभागाच्या मालकीच्या इमारतींच्या पुनर्विकासाचा त्यात समाविष्ट होतो. आता संयुक्त विकास पण कधी कधी केला जातो. काही प्रकरणांमध्ये पुनर्विकास भाडेकरू प्राप्त म्हणजे व्याप्त आणि भाडेकरू नसलेल्या इमारती त्याला संयुक्त विकास असं म्हणतात, समाविष्ट होऊ शकतं. अशा परिस्थितीत एफ एस आयची गणना भाडेकरू व्याप्त भागाच्या पुनर्विकसन त्याच्या आवश्यकतेकरता आणि भाडेकरू नसलेल्या भागाच्या विद्यमान एफ एस आय दोन्ही विचारात घेऊन केलं जातं. कालमर्यादा आणि दंड याकरता आहे, म्हणजे पुनर्विकास प्रकल्पांना सुरुवात आणि पूर्ण करण्यासाठी विशिष्ट कालमर्यादा असू शकतात, विलंबासाठी दंड असू शकतो. अतिरिक्त प्रोत्साहन आहे. अतिरिक्त प्रोत्साहनात्मक एफ एस आय मगाशी म्हटल्याप्रमाणे त्याच्यात काही तरतुदी आहेत, म्हणजे टू पॉईंट फाय पट आपण तो मगाशी म्हणालोच, त्याच्याही पलीकडे जाऊन विद्यमान बिल्टअप क्षेत्राच्या पंधरा टक्के किंवा प्रतिसदन दहा चौरस मीटर जे जास्त असेल ते प्रीमियम शिवाय अतिरिक्त तुम्हाला प्रोत्साहन दिलं जाऊ शकतं. आणि यात आवश्यक काय, तर संमती आवश्यक आहे. पुनर्विकास पुढे जाण्यासाठी भाडेकरू किंवा सोसायटी सदस्यांची किमान संमती आवश्यक असते, म्हणजे फिफ्टी वन पर्सेंट. आणि सर्वात शेवटी ह्या सगळ्याकरता दस्तऐवजीकरण आणि प्रक्रिया थर्टी थ्री बाय सेवन अंतर्गत पुनर्विकास प्रकल्पांमध्ये स्ट्रक्चरल ऑडिट लागतं, सोसायटीची बैठक घ्यावी लागते, सल्लागारांची नियुक्ती करावी लागते आणि आवश्यक मंजुरी मिळवणे यासहित विविध टप्पे समावेश असतात. अर्थातच तुम्ही थर्टी थ्री बाय सेवन नियमांतर्गत पुनर्विकास करणार असाल तर या सगळ्या गोष्टी येतातच, फायदा सगळ्यांचाच आहे. आणि मला असं वाटतं सेस इमारतीतल्या प्रत्येकाने त्याचा विचार करण्याला आहे. पुढील व्हिडिओमध्ये असंच काहीतरी माहिती घेऊन येईल, तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.